गड़ा हुए। त्या जिजाऊ आणि आमचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज या आजच्या कार्यक्रमाला तिथे पाच महिला आदर्श अशा महिलांची छबी लावली मग रमाबाई आहे अहिल्याबाई वडकर आहे जिजाऊ आहे या सगळ्यांना पात्र आमच्या महासाहेब आहेत आणि आम्हाला सगळ्यांना घडवणारे वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे त्यांना अभिवादन करतो आणि आज स्त्रीशक्ती सन्मान पुरस्कार हा आमच्या स्वर्गीय महासाहेब मीनाताई ठाकरे स्मृती संस्थेच्या वतीनं आमचे जिल्हा प्रमुख सन्माननीय सुनील खराटे सभेचं अधिवेशन संपलं आणि सुनीलचा खूप आग्रह होता बाई आलं पाहिजे मी रात्रीच मेम विमान पकडलं आणि आलो रात्री उशिरा पोहोचलो अगदी बाजूला आमच्या अमरावतीच्या बैठका झाल्या पण इथं येताना मात्र एक वेलक्षण आनंद घेऊन आलो सुनील तुझं पहिल्यांदा मनापासून कौतुक करतो तुझ्या संस्थेचं कौतुक करतो तुझ्या सगळ्या सहकारी बांधव भगिनींचं कौतुक करतो ते एका गोष्टीसाठी की सातत्यानं समाजामध्ये गुणांचा सत्कार होत असतो म्हणजे व परिषद गुण मिळाली सत्कार आणखीन कुठे आम्हाला मतं मिळाली ती गुणच असतात आमचे त्यांचा सत्कार पण आज गुणवंतांचा सत्कार होतोय गुणवानांचा सत्कार होतोय आणि गुणवान नाही हा सत्कार सद्गुणांचा आहे तेव्हा काळजाला घरे पडले अक्षरशः पण जेव्हा ती लढत होती न्यायासाठी जंतर मंतरवर रस्त्यावर बसली होती तेव्हा कोणाचं ट्विट नाही आलं पराभवानंतर आदरणीय पंतप्रधानांचं ट्विट आलं लढताना ट्विट नाही आलं पराभव झाल्यानंतर ट्विट आलं देश कसा संकुचित होतोय ते पहा <laughs> माणसांची मन लहान होत आणि अशा वेळेला सुनील खरडे सारखा शिवसैनिक उभा राहतो आणि विचार करतो की अरे बाबा ह्या माणसांचं कोण करणार अरे देवा नमस्कार दास साखर अशी की देशामधलं राजकारण ढोळून निघत असताना काही माणसं वेगळी उभी राहिली ती राजकीय व्यासपीठावर नाही आली निर्भय बनू असं म्हणाली त्या निर्भय म्हणून म्हणणारे डॉक्टर विश्वंभर चौधरी आणि ऍडव्होकेट असीम सरोदे इथे आले त्यांचं जोरदार नगर स्वागत करा निर्भय बनू कशाने सांगितलं इथं ज्या महिलांचा सत्कार होतोय ना विश्वंभरजी त्या सगळेजण निर्भय आहेत बरं का त्या निर्भय महिला आहेत म्हणून समाजातल्या विविध स्तरांमध्ये विविध वर्गामध्ये त्यांनी काम केलं आणि त्याचा सत्कार सोहळा होतोय त्यांचा सन्मान होतोय मला सांगत असताना मी एवढंच बोलत होतो की देश संकुचित विचारांचा झाला जेव्हा आमची फोगाट रस्त्यावर लढत होती तेव्हा तिच्याकडे कुणी पाहिलं नाही पराभवानंतर पहिलं ट्विट आलं बरं का समाजांच्या मनाचा विचार करा अमरावतीमध्ये जेव्हा येतो तेव्हा त्यांनी उल्लेख केला महामहीन माझी राष्ट्रपतींचा शिवसेना प्रमुख किती दिलदार होते त्याचं ते उदाहरण आहे बरं का या दोन गोष्टी वेगळ्या सांगतो याचं कारण लक्षात घ्या नुसता उल्लेख झाला त्याच्यावरची भूमिका सांगतो आणि ती भूमिका अशी आहे की जेव्हा त्यांचं नाव आलं तर तेव्हा ताई शेखावतांचं एक महिला पहिला विषय ती महिला कोण तर महाराष्ट्राची महिला ती महिला कोण आमची मराठी भगिनी राष्ट्रपती होते याच्यासारखी मोठी गोष्ट नाही म्हणून वंदनीय शिवसेना प्रमुखांनी राजकारणाच्या जा पलीकडे जाऊन त्यांना पाठिंबा दिला राष्ट्रपती आम्हाला वा, अभिमान वाटतो तुमचा अशा मोठ्या मानाची माणसं दिसतात का कुठे शेजारी पाजारी हे, हे गुणवंतांचा सत्कार आहे ना याला मोठं मन लागतं त्यांची राजकीय पार्श्वभूमी काय का असेल काय आम्हाला काय पडलेलं नाही समाजाला त्यांचं देणं आहे तर ही समाजाची लेणी आहे बरं का समाजाचं लेणं आहे त्या लेण्यांचा सत्कार होतोय ज्यांनी समाजाला दिलं वर दाखवलं मग आम्ही सगळा विचार करतो संतांचा मतिमंतांचा विचार करताना मीराबाई जनाबाई बहिणाबाई पण आठवते आम्हाला सहज सांगून गेली शौर्याचा विचार करताना आम्हाला समोर झाशीची राणी दिसते तारा राणी दिसते लढणाऱ्या महिला दिसतात आज मला आणखीन एक गोष्ट लागलेली आहे आमची सुनीता विल्यम जगात तिकडं वरती अडकली आहे म्हणत ती अडकलेली आहे तिथं मग या सगळ्या पार्श्वभूमीवर समाजाचे प्रश्न कोणते आहेत त्या सगळ्यांपासून आम्हाला दूर लोटायचं मग शिक्षणाचे असतील महागाईचे असतील बेरोजगारीचे असतील गरिबीचे असेल शेतकऱ्यांचे असतील ते सगळे प्रश्न बाजूला सारायचे आणि एक नशा द्यायची वेगळी त्या सावध सावधरा बरं का देश विघटनाच्या वाट्यावर घेऊन जाणारी माणसं कुठं आणि देशाचा संसार थाटणारी या महिला कुठं ते पाहिलं पाहिजे हा <illness> संसार तरी थाटला समाजाचा संसार थाटणाऱ्या महिला आहेत आणि म्हणून मला त्याचं कौतुक वाटतं की तुम्ही निव्वळ तुम्हाला सन्मान करून आम्ही काही काहीतरी स्वतःला कृतक झाल्यासारखं त्या वागता का माने सन्मान एक मार्ग आहे त्याच्यात तुम्हालाही शक्ती मिळते आम्हाला मार्ग कळतो बर का कोण कुठल्या दिशेने चालले ना आपण कुठे चालले मला आदरणीय कौतुक यासाठी आहे काय घडवत आहे एक माणूस उभा राहिला अत्याचारी आणि म्हणून तुमच्याकडं माझी अपेक्षा आहे हे सन्मान नाही पण सगळी वर्तमानपत्र बऱ्यापैकी गोदी मीडिया झालेली होती सत्याची कायची ताकद राहिली नाही आम्हाला आम्हाला आणि माझी ती दुर्गा बागत आजही आठवते तुम्हाला ती आठवते की नाही मला माहिती नाही ते पटवलं पटव पण धाडक कुठून उभं राहिलं पाहिजे मग त्यांची सावित्रीबाई फुलेंचे फोटो लावणार आम्ही अहिल्याबाई होळकरांचा लावणार जिजाऊंचा लावणार रमाबाईचा लावणार आमच्या सगळ्या पुरुषांच्या बाबतीत इंग्रजीत म्हण जातं डॅन्ड एव्हरी सक्सेसफुल मॅन देर इज अ वुमन वज दॅट वुमन इट की शी कॅन बी अ मदर शी कॅन बी युअर वाईफ शी कॅन बी युअर फ्रेंड टू कोणी असू शकतं की जे आम्हाला इन्स्पायर करते समाजातल्या तुम्ही बी अँड एव्हरी सक्सेसफुल मॅन देर आर वुमेन व्हर्सिटी धावसेज डाव हे काही बसलेल्या सगळ्या महिला या आमच्या इन्स्पिरेशन्स आहेत आमचं कौतुक आहे असं मी समजतो आणि म्हणून हा कौतुक सोळा अशा पद्धतीने आपण आयोजित केलं आहे मला खूप समाधान वाटतं एक वेगळं आहे हा गुणवत्तेचा आहे तो गुणवत्तेचा गुणवत्ते सत्कार करताना मा साहेब काय होती अशी नव्हती ना त्या अग्नीबरोबर संसार केला तो झाल वंदनीय शिवसेना बरोबर त्यांच्यावरून संसार करताना खूप त्याग करावा लागतो आम्हाला त्यागाचीच भूमिका घ्यावी लागली सातत्याने महिलांना पण लढणाऱ्या महिलांचं कौतुक कधी होणार आज समाजामध्ये लढणाऱ्या महिलांचं कौतुक आजच्या दिवशी होते मी त्या सगळ्या महिलांना साष्टांग नमस्कार घालतो मी त्यांना अभिनंदन मनापासून करतो तुम्हाला नमस्कार करतो आई भवानीकडे प्रार्थना करतो जगदंबी रणिचंडीके यांना उदंड आयुष्य दे उत्तम आरोग्य दे यांच्या पाठीवरची थाप सुद्धा आम्हाला खूप काही देऊन जाईल लढण्याची शक्ती देईल त्या श्री शक्तीला सन्मान श्री शक्तीला मानवंदना करून मी माझी वाणी थांबवतो जय हिंद जय महाराष्ट्र जय